You are live. दिसत आहे का आता? नाही दिसत आहे. आवाज येत आहे? दिसत आहे? दाखव. पण दिसत येत आहे ना? येत आहे आवाज? आवाज येत आहे? टाकलं. हाय हाय आला. <laughs> आपलं कुठे काही गडबड झाली शायद. लिंक शेअर केली का बघ व्यवस्थित? हाय, जॉईन करा लवकर लवकर. माझे काहीतरी गडबड झाली, कारण मी नवीन आहे ना ह्याच्यात. येत आवाज व्यवस्थित? सचिन शिंदे हाय. तुम्ही तुमच्या फेसबुक फ्रेंडला बी इन्व्हाइट करू शकता, कारण माझं होत नाही आता सध्या. प्लीज तुम्ही करू शकता तुमच्या यांना. ओळखलं का? कुठचे आहे तुम्ही?
आता येतील. हां, हां. हां, ते तर माहीतच आहे. पण तुमचं प्रॉपर म्हटलं. बरं नका सांगू, काही हरकत नाही. बरोबर फेसबुक फ्रेंड आहे. ते ओळखलं, ते ओळखलं. ओळखलं मी ते. हो, समजलं, आता समजलं. थोडं मला लिंक शेअर करत होते ना, म्हणून समजलं नाही. आता समजलं. लाईक करू शकता. तुम्ही आपल्या फ्रेंडला पण इन्व्हाइट करू शकता. हो, झालं. जेवण झालं आणि हेच घेऊन बसली. फर्स्ट टाइम आहे, होत नाही आहे सध्या बरोबर. हम्म, हम्म, हम्म. तुम्ही कमेंट करत राहा. तुम्ही कमेंट करत राहा, म्हणजे असं बोलल्यासारखं वाटेल नाही का? तुमचं जेवण झालंय का? सचिन शिंदे सर, तुमचं जेवण झालंय का? विशेष आज काय विशेष लाईव्ह येण्याचं? असंच सहज, खूप दिवस झाले, फ्रेंड खूप क्वेश्चन करत होते. प्रत्येकाला आन्सर देणं काही पॉसिबल नव्हतं, म्हणून म्हटलं चला लाईव्ह घ्यावं. तर आज एकही फ्रेंड गायब आहे, सगळे फ्रेंड गायब आहे. नाहीतर ऑनलाईन आलंय, इतके मेसेज करत होते, तुम्ही कुठचे आहे, काय आहे. मी म्हटलं की लाईव्ह घेते, तुम्हाला सगळ्यांना एकदाच सांगेल, पण आज काही आले नाही. मला कोण जॉईन आहे हे पण नाही दिसत आहे. तुम्ही कमेंट करत राहा म्हणजे मला समजेल.
तुम्ही बोलत राहा. हो, मी बोलत राहील, पण मला कोणी समोर असं विचारणारं पाहिजे ना. मी बोलणारच, मला बोलायला आवडते, पण कोणी असं तुम्ही प्रश्न करत राहा, मी उत्तर देईल. तुम्ही क्वेश्चन करा, मी आन्सर देईल. तुम्हाला जे काही प्रश्न आहे तुम्ही बोलत म्हणजे क्वेश्चन करा, मी आन्सर देईल. लवकर लवकर जॉईन करा. एकटाच आहे आहे म्हणजे बरोबर. हो हो. मी एकटाच आहे माझ्यासोबत बोलायला. मी एकटाच आहे. नाही नाही आहे, पण ते बोलत नाही. आहे, मला दिसत आहे. सबस्क्राईब करू का? हो, ते का करा, तुम्हाला वाटत असेल तर करा. खरंच मला आता सबस्क्रायबरची गरज आहे. तुम्ही स्वतःहून म्हणत आहे मी सबस्क्राईब करू का, खरंच मला अशा सबस्क्रायबरची खरंच गरज आहे. तुम्ही करू शकता नक्की. तुमच्या फ्रेंड ग्रुपमध्ये पण तुम्ही शेअर करू शकता. कारण आज कोणी आले नाही. मला खूप म्हणत होते तुम्ही लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या, पण आज लाईव्ह घेतलं तर कोणीच नाही. पण जे आहे ते आहे, माझ्यासाठी हेच खूप आहे. जो आपला वेळात वेळ काढून मला देतात हेच माझ्यासाठी खूप आहे. सहा जण आहेत. हां हां, सहा जण आहेत. बघू आता वाढेल की नाही वाढेल. हां, झोपले असणार. हो हो, थंडी आहे. <laughs> बरोबर आहे, थंडी आहे ना, झोपले असणार. बरोबर आहे. Thank you Santosh. तसं तुम्ही बोला, सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करा, शेअर करा, पब्लिकला बोला. तसं तुम्ही बोला. हो, मी बोलतेच, पण करत नाही. करेल आता सध्या काही आहे सबस्क्रायबर भरपूर, पुन्हा पाहिजे. मी बोलतच राहते, प्रत्येक आपल्या व्हिडिओमध्ये सांगतच राहते, पण त्यांची इच्छा. पाहू आता पुढे काय होईल.
तुम्ही आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा, म्हणजे पुन्हा आपले फ्रेंड जुळतील. सुरुवात हुई, अभी तो शुरुआत हुई, राईट राईट, बरोबर आहे. अभी तो शुरुआत हुई, बरोबर आहे. पुन्हा काही? मयूर, <laughs> हॅलो हॅलो हॅलो. काय म्हणता, झालं का तुमचं जेवण? चव्हाण सारखा बोलू टॉपला यायचा. सूरज चव्हाण, सूरज चव्हाण, हा सूरज चव्हाण. हो, झाला झाला, आता टाइम झालाय ना. Thank you for join. Suraj. आणखी काही कोणाचे प्रश्न? बोलत राहा. झोपले का सगळे? सगळे झोपले. मला खूप लाईव्ह या लाईव्ह या म्हणत होते ना, आज मी लाईव्ह आले तर सगळे झोपले वाटते. आज सर्वाकडे. हो, बरोबर आहे. मी दीपाली आहे. <laughs> हो का? Thank you for join. मी दीपाली आहे. राईट. पहा, आवडला? छान वाटते तुम्ही लाईव्ह बोलली तर. हो. अरे मला भरपूर खूप सारे प्रश्न करत होते. म्हटलं लाईव्ह घेते आज, काढून आज लाईव्ह घेतला तर सगळे गायब. फक्त ऑनलाईनच यायची वाट पाहत राहत होते. आणि जेव्हा खरंच लाईव्ह येते तेव्हा गायब. तर काही हरकत नाही, जे आहे ते. गावच्या एंगेजमेंटचा व्हिडिओ बढिया वाटला. आवडला? हो, मी भीत भीतच बनवला. चांगला झाला ना? असेच नाही का कमेंट देत राहा, म्हणजे पुन्हा काही बनवण्याची नाही का एक आवड येत राहते.
पुढील पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा माझ्या फॅमिलीकडून. Thank you, thank you, खरंच thank you Sachin Shinde sir, खरंच thank you. कारण मी आता तुम्हाला बघितलं. Thank you. झोपले का सगळे? झोपले सगळे, झोपले. लाईक हार्ट देत राहा. तुम्हाला नेटवर्क नाही का? नेटवर्क काऊन क्लिअर दिसत नाही? आहे, नेटवर्क आहे, पण या गावात थोडासा नेटवर्क इश्यू होते. आहे आहे, नेटवर्क आहे, थोडा येत जात आहे. तुम्हाला नेटवर्क नाही आहे का? नेटवर्क थोडासा प्रॉब्लेम आहे थोडासा. क्लिअर आहे माझा आवाज? राम कम्प्युटर, हॅलो योगू, योगू दादा हॅलो. आवाज ब्रेक होतोय. हो का? आता सांगत राहा मला, मग समजत नाही. मी तर इथं क्लिअरच दिसतंय मला. हाय. आहे ना मी सांगायला. हो हो, नक्की सांगा. खरंच पाहिजेच कोणीतरी सांगायला, कारण आपलं कसं काय व्यवस्थित बरोबर चालतंय का नाही हे सांगायला पाहिजे. तुम्ही सांगा मला. क्लिअर साऊंड आहे, क्लिअर साऊंड आहे. हो, thank आहे ना. झोपले का सगळे? थंडीमुळे झोपले असेल.
कुठे गेले सगळे? खूप म्हणत होते लाईव्ह घ्या म्हणून. झालं का जेवण? हो हो, झालं जेवण. जेवण झाले, सगळे कामं झाले आणि लाईव्ह घेतलाय. कालच घेणार होती पण टाइम नाही मॅनेज झाला म्हणून आज घेतलाय. आता तुम्ही सांगा कुठे राहता, तसं तुमच्या युट्यूबच्या फॅमिलीला समजेल. युट्यूबची फॅमिली गायब आहे, जेव्हा पूर्ण येईल तेव्हा एकाच वेळी सांगेल. मी चंद्रपूर जिल्ह्याची रहिवासी आहे. <laughs> बरं, मला सांगा. हो, नक्की सांगेन. तुम्हाला तर सांगावंच लागेल, कारण तुम्ही मला फर्स्ट जॉईन केलंय ना, तुम्हाला तर सांगाच लागेल. तुम्ही लिंक कुठनं फ्रेंडला आपल्या शेअर करू शकता. तर माझी लिंक शेअर नाही होत आहे म्हणून नाही का, तुम्ही करू शकता. मी बरोबर लिंक शेअर केली नाही तरी मला समजून नाही राहिलं. हं, हं. नाही दिसत आहे. हो हो, करा ना. नाही, आहे आहे पण बोलत नाही आहे. मी एकटाच आहे बोल मेसेजवर बोलायला आहे. दिसत आहे मला पण बोलणारे तुम्हीच आहे. काही हरकत नाही, मी <laughs> एका फ्रेंड सोबतही बोलू शकते. तुम्हाला जर वाटत असेल का बोलावं म्हणून तुम्ही बोलू शकते. सबस्क्राईब करू का? हो, करा करा, नक्की करा. कारण टाइम चुकला, माझं चुकलं खरी गोष्ट. कारण मी खूप लेट सांगितलं. मी पहिले म्हटले की करणार लाईव्ह, पण मलाच टाइम मॅनेज नाही करता आला. मी सांगायला उशीर केला म्हणून.
तुम्ही व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक ह्या ठिकाणी कंटिन्यू स्टेटस ठेवा, तसं प्रत्येकाला समजेल. हो हो, तेच चुकलं माझं, बरोबर आहे. मी मागं पुढं मी इंस्टाग्रामला सांगितलंही नाही, सांगितलंच नाही. फेसबुक, इंस्टाग्राम, फेसबुक बरोबर आहे, माझं चुकलं, माझी गडबड झाली आज. फेसबुक राईट, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण माझंच चुकलंय, कारण मलाच नाही समजलं टाइम कसा निघून गेला. जेवण झालं का वहिनी तुमचं? <laughs> हो, झालंय जेवण. जेवण करूनच बसली मी तर. तुमचं झालंय का? हो हो, टाइम, हो बरोबर आहे. टाइम फिक्स ठेवायला पाहिजे होता, पण माझी आज गडबड झाली, थोडा फॅमिली मॅटर झाला. <laughs> म्हणजे माझ्या मुलाला बरं नव्हतं, तर मग विचार करत होते मी करू की नको करू, करू की नको करू. मग तो झोपलाय, मग मी म्हटलं करून घेते. तसे उद्या उद्या काही मला टाइम मिळणार नव्हता. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. तसं सगळं पाहून लाईव्ह घ्यावं लागतं. मला कालच घ्यायचा होता, पण कालही काही टाइम मॅनेज नाही झाला, आजही नाही. 7 किंवा 8 ह्या टाइमला. हो, मी माझा प्लॅन तोच होता, 7 किंवा 8ला ठेवायचा. पण एक फ्रेंड म्हणत होता का रात्री ठेवा. त्याच्याच म्हणण्याने मी आज रात्री म्हणजे थोडा लेट ठेवला. तोच गायब आहे. कसं आपल्याला माहीत नसलं आपण दुसऱ्याचंच सजेशन घेतो ना, मी काय करू काय करू. असं आपल्याला समजलं नसल्यावर आपण दुसऱ्याचंच सजेशन घेतो. म्हणून थोडं आज लेट झालं.
हो, मी नेक्स्ट टाइम थोडं लवकर घेईल लाईव्ह. बघू तेव्हा तरी कोणी जॉईन करतं की नाही करत. काही हरकत नाही, शिकायला तर मिळालं ना. काही हरकत नाही. पहिलं तुम्हाला लाईव्ह पण करता येत नव्हतं, आता मला समजलं कसं करायचं. काही हरकत नाही, जे झालं ते चांगल्यासाठी झालं. आज मी चांगलं शिकून घेईल, म्हणजे कसा लाईव्ह घ्यायचा उद्या बरोबर प्रॉपर घेईल. तुम्ही माझे यूट्यूब व्हिडिओ बघितले का? हो, बघितले आहे. कसे वाटले? डे बाय डे बेटर. हां, बरोबर आहे. डे बाय डे बेटर. पहिल्यापेक्षा चांगले बनत आहे ना आता? मस्त. हो, thank you. बरं, मग कसं आता बंद करू काय? कारण कोणी आहे पण नाही आज जास्त. बंद करू लाईव्ह की चालू ठेवू, तुम्ही सांगा. कट करू की कंटिन्यू करू, तुम्ही सांगा. बोला, तुम्ही बोला, मी आन्सर देईन. तुमचे क्वेश्चन माझा आन्सर. मला खरंच वाटलं होतं मजा येईल म्हणून, पण खरंच आज थोडा मूड डिसमूड झाला आहे. कारण जेव्हा मी ऑनलाईन यायची तेव्हा खूप असं म्हणजे म्हणे की तुम्ही ताई लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या. आज खरंच लाईव्ह घेतला, माझी लिंक देण्यात चुकले, काय चुकलं मला समजतच नाही आहे. पण आज खरंच थोडं हे कोणता टाइम ठेवा हे पण नाही समजत आहे. ते तर आहे.
वन डे आहे ना म्हणून. हो, बरोबर आहे. पहिला दिवस आहे ना म्हणून, आणि सांगणार पण कोणी नाही आहे, त्याच्यामुळं थोडा प्रॉब्लेम होत आहे. तुम्ही कधी फ्री होता? मी फ्री व्हायला गेले का काही ना काही, काही ना काही, म्हणजे ते, कारण मी जॉईंट फॅमिलीमध्ये राहते. आपलं असं थोडं संध्याकाळी थोडं मोकळं राहते नाही का. दुपारी वगैरे घेतो म्हटलं तर आपल्या मुलाची गडबड राहते. इव्हिनिंगला घेत जाऊ का लाईव्ह? त्यांचंही बघावं लागते, आपलाही टाइम मॅनेज करावं लागते. कालच तसं कालच घेणार होती, पण ते टाइम मॅनेज न झाल्यामुळे आज घेतला. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा यूट्यूब चॅनलला. कमेंट करा, सध्या आता कमेंट करा. यूट्यूब चॅनलला नाव कोण सांगणार पब्लिकला? म्हणजे यूट्यूब चॅनलचा नाव कोण सांगणार पब्लिकला? कोण? मीच सांगणार ना, कोण सांगणार आहे? मीच सांगणार, कोण सांगणार? माझ्या चॅनलचं नाव आहे Sona's Family Vlog. Welcome to my new channel Sona's Family Vlog. कधी? हा, राईट, तेच तर चुकत आहे कुठंतरी. बरोबर आहे. फर्स्ट टाइम आहे ना, चूक चूक तर होणारच. नेक्स्ट लाईव्हला ना perfect starting to end perfect झालं पाहिजे, म्हणून आज एक ट्रायल लाईव्ह समजून घेऊ आपण. तर कट करू लाईव्ह आज इथंच कट करावं लागणार आहे, कारण तसा सपोर्ट नाही आपल्याला. तर भेटूया नंतरच्या लाईव्हमध्ये.
भेटूया नंतरच्या नेक्स्ट लाईव्हमध्ये. बरोबर मी तेव्हा लिंक देईल सगळ्यांना. ठीक आहे, ठीक आहे. आज एवढंच. भेटूया नंतरच्या लाईव्हमध्ये. Welcome my YouTube channel. सगळंच जो आज राहून गेलं माझं. नेक्स्ट टाइमला सगळं बरोबर परफेक्ट झालं पाहिजे माझ्याकडून, कारण फर्स्ट लाईव्ह असल्याने मी थोडी कसं होईल म्हणून विचार करत होते. नेक्स्ट लाईव्हला स्टार्टिंग टू एंड सगळं परफेक्ट होईल. कोणाला काही प्रश्न असेल तर विचारा, मी कारण लाईव्ह बंद करणार आहे आता. टाइम झाला, कोणी आहे पण नाही. नेक्स्ट लाईव्हला बघू. ठीक आहे, bye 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 bye. Thank you, तुम्ही मला एवढा टाइम दिला आपल्या वेळात वेळ काढून, खरंच thank you. Bye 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 सगळ्यांना. नाही, झोपा आता तुम्ही. हो हो, मी तर झोपणार, तुम्ही पण झोपा. बाय.